वसंताची पहाट घेऊन आली नवचैतन्याचा गोडवा, समृद्धीची गुढी उभारू आला चैत्र पाडवा. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी ज्योती, तुम्ही पाहता श्रीशा स्पेशल. श्रीशा स्पेशलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. तर या व्हिडिओमध्ये आज आपण गुढीपाडव्यासाठी गुढी वस्त्र तयार करणार आहोत. तर चला पाहूया पूर्ण आणि संपूर्ण असा व्हिडिओ. गुढी वस्त्र करण्यासाठी आपल्याला येथे हिरव्या कलरमध्ये, ग्रीन कलरमध्ये ब्लाऊज पीस हवा आहे आणि हिरव्या कलरचाच दोरा, मशीनचा दोरा. तर त्यासाठी अगोदर एक आपण ब्लाऊज पीस घेतलेला आहोत. त्याच्यामध्ये 10 बाय 15 इतकं एक चौकोन तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही येथे मोजमाप करून सुद्धाही याच्यावर लाईन्स आखू शकता किंवा फ्री हँडली सुद्धाही याच्यावर तुम्ही लाईन्स आखू शकता. तुम्हाला ज्या पद्धतीने सोपं होईल त्या पद्धतीने तुम्ही येथे करू शकता. तर व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने आपण ड्रॉइंग काढलेलं आहे त्या पद्धतीने आपण एक ड्रॉ काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण ते कात्रीच्या साहाय्याने कट करून घेणार आहोत. ब्लाऊजमधला तो पीस मी कात्रीच्या साहाय्याने कट करून घेतलेला आहे. त्याचा आकार हा अशा पद्धतीने पानासारखा आलेला आहे. असे आपल्याला 10 पीस हवे आहेत. तर 10 पीस मी कट करून घेतलेले आहेत. अशा आकाराचे 10 पीस कट करून झाल्यानंतर 2-2 पीस घेऊन आपल्याला त्याच्यावर टाचणी टोचून घ्यायची आहे. म्हणजेच ह्या 10 पीसचे आपल्याला 5 पीस करून घ्यायचे आहेत. एका पीसमध्ये 2 पीस येतील अशा पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताना त्या पद्धतीने. आता येथे ह्या 10 पीसचे 5 पीस तयार करून झालेले आहेत. आता पुढे यातला एक पीस उचलून त्याच्यावर आपल्याला खडूच्या साहाय्याने पानांचा आकार देऊन घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण पानांचा आकार काढलेला आहे सेम त्याच आकाराने किंवा त्याच लाईनवर आपल्याला मशीन स्टिच घालून घ्यायची आहे. या पीसवर पानांच्या आकाराचा मशीन स्टिच देऊन झाल्यानंतर ना आपल्याला तो पीस किंवा तो पान उलटा करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये आपण जे पीस तयार केलेलं होतं त्या पीसला छान असा पानांचा आकार मिळालेला आहे. आता या पानावर आपल्याला या मशीनच्या साहाय्याने त्याच्यावर पानांच्या शिरा ह्या काढून घ्यायच्या आहेत. मी माझ्या श्रीशा स्पेशल या चॅनलवर art, craft, rangoli, mehndi, DIY, lifestyle अशा वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ अपलोड करत असते. जर तुम्हाला यात इंटरेस्ट असेल तर प्लीज श्रीशा स्पेशलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, गुढीपाडवा येतच आहे, प्रत्येकाला हा व्हिडिओ नक्की शेअर करा.
तर पानांवर शिरा ह्या काढून झालेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता खूप छान पद्धतीने आपलं येथे पान तयार झालेलं आहे. एक्स्ट्राचा दोरा वगैरे कात्रीच्या साहाय्याने आपण कट करून घेणार आहोत. त्या ज्या पानांच्या शिरा आहेत त्याच्यावर आपण डबल शिलाई हे देऊन घ्यायची, म्हणजे ज्या पानांच्या शिरा आहेत त्या ठळक दिसतात. तर अशा पद्धतीने एक पान आपलं तयार करून झालेलं आहे. सेम अशाच पद्धतीने आपल्याला 5 पान हे तयार करून घ्यायचं आहे. ही पानाची जी मधली शिरा आहे त्याच्यामध्ये तुम्ही एकदम बारीक लेससुद्धाही वापरू शकता, पण येथे नॅचरल लुक यावा म्हणून मी येथे लेसचा वगैरे किंवा स्टोनचा वगैरे वापर केलेला नाही. त्यानंतर पुढे ब्लाऊज पीसमध्ये 1 इंच इतकी रुंदी ठेवून 1 ते 1.5 फूट इतकी हाईट ठेवून एक पट्टी आपल्याला कट करून घ्यायची आहे. या पट्टीची एक बाजू आपल्याला मशीनवर या पद्धतीने स्टिच करून घ्यायची आहे. 1 ते 1.5 फुटा इतकी हाईट ठेवून ती पट्टी आपली आता तयार झालेली आहे. त्याची एक बाजू दुमडून त्याच्यावर मी एक शिलाई देऊन घेतलेली आहे. त्या पट्टीवर आता आपल्याला ही 5 पाने ठेवून घ्यायची आहे आणि ती जी मागची पट्टी आहे ती पट्टी याच्यावर ओव्हरलॅप करून त्याच्यावर आणखीन एक आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. अशा पद्धतीने स्टिच केलं की आपल्याला एक पानांची पट्टी ही तयार होईल. तर अशा सोप्या पद्धतीने कमी वेळात कमी साहित्यात पानांची सुंदर अशी पट्टी आपण घरातच तयार केलेली आहे. ही पट्टी गुढीच्या कलशासाठी आपण वापरू शकतो किंवा फेस्टिवलमध्ये किंवा घरात जेव्हा सण वगैरे असतात तर कलशासाठी सुद्धा ही पानांची पट्टी आपण वापरू शकतो. ही पट्टी आपण आता कलशाला अटॅच करूया. तर हा आहे गुढीचा कलश, त्याला आपण ही पट्टी अटॅच करून घेणार आहोत.
तर अशा पद्धतीने आपण गुढी उभा करतो. याच्यामध्ये फुलं, साखरेची माळ असं वेगवेगळ्या प्रकारचं गुढीचं साहित्य असतं. पण तुम्हाला समजावं म्हणून एक्झाम्पलसाठी अशा प्रकारची एक गुढी उभारलेली आहे. त्याच्यामध्ये हा कलश आपण उलटा घालून ही पाने ॲडजस्ट करून घेणार आहोत. तर अशा छान पद्धतीने गुढी वस्त्र किंवा आंब्याच्या पानांचा हा छोटासा तोरण, कलश तोरण हा आपला तयार झालेला आहे. या पानांचा तोरण तुम्ही गुढीसाठी सुद्धाही यूज करू शकता किंवा कोणत्याही कार्यक्रमामध्ये ॲज अ डेकोरेशन पर्पज म्हणून सुद्धाही यूज करू शकता. गुढीसाठी आंब्याची पानं हे तयार करून घेतलेली आहेत. पण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण गुढीसाठी एक सुंदर साडी तयार करणार आहोत. त्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याच्या नोटिफिकेशन येतील आणि माझे प्रत्येक व्हिडिओ तुम्ही पाहू शकाल. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद. तर पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये.